चिखलदरा आणि धारणी तालुक्यामध्ये सन 2019-20 मध्ये हंगामी वसतिगृह स्थापन करता परस्पर निधी हडप केल्याचा प्रकार समोर आला आहे. जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीच्या बैठकीदरम्यान माजी अध्यक्ष नितीन गुंडाने आणि जयंत देशमुख यांनी सदर मुद्दा सभागृहाच्या पटलावर ठेवला. आता संबंधित वसतिगृहाच्या 19 मुख्याध्यापकांकडून 10,78,000 रुपयांची आर्थिक वसुली करण्यात येणार आहे. जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागामार्फत चिखलदरा आणि धारणी तालुक्यात स्थलांतरित होणाऱ्या आदिवासी मुलांसाठी सन 2019-20 या वर्षात 21 हंगामी वसतिगृह सुरू करण्यात आले होते. याकरिता शिक्षण विभागाकडून 1 कोटी रुपयांचा निधी देण्यात आला होता. वसतिगृहाच्या खर्चाचे अधिकार संबंधित मुख्याध्यापक यांना देण्यात आले होते. मात्र त्यापैकी 21 मुख्याध्यापकांनी कुठलाही खर्च न करता परस्पर बोगस बिले लावून निधी लाटला असल्याचे स्थायी समितीच्या बैठकीदरम्यान समोर आले. यामध्ये मोठ्या प्रमाणात आर्थिक अनियमितता झाली असल्याचेही समोर आले आहे. या दोन तालुक्यातील 21 वसतिगृहांच्या मुख्याध्यापकांकडून सदर रक्कम वसूल करण्याचे आदेश स्थायी समितीने दिले आहे. यापैकी 19 मुख्याध्यापकांकडून तब्बल 10,78,000 रुपये वसूल करण्यात येणार आहे. धारणी पंचायत समितीकडून संबंधित मुख्याध्यापकांची एक वेतनवाढ कायमस्वरूपी रद्द करण्यात आली असून त्यांचा प्रभार देखील काढण्यात आला आहे. सन 2019-20 मध्ये हंगामी वसतिगृहाची प्रक्रिया ही ऑफलाईन स्वरूपात होती, तेव्हा सर्वात जास्त प्रस्ताव आले होते. मात्र 2021 मध्ये सदर वसतिगृहाचे अनुदान DBT मार्फत देताच प्रस्ताव कमी प्रमाणात आले आहे, हे विशेषच म्हणावं लागेल. असा प्रकार भविष्यात घडू नये याबाबत शिक्षण विभागाला चांगलीच तंबी देण्यात आली आहे. अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.